तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शन मधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शन मधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून. नमस्कार, आपण पाहत आहात Focus maharashtra, बुलंद आवाज अतूट विश्वास. कुरळी येथे सचिनजी अहिर यांची जिल्हा परिषद उमेदवारांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभा. कुरळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर कुरळी येथे शिवसेनेची भव्य जाहीर सभा उत्साहात पार पडली. या सभेत कुरळी आळंदी ग्रामीण जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार सौ विनया मुंगसे, कुरळी पंचायत समिती गणाच्या अधिकृत उमेदवार कुमारी गौरीताई चंदन मुरे, तसेच आळंदी ग्रामीण पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार श्री काळूराम थोरवे यांच्या प्रचारार्थ शिवसेना आमदार माननीय श्री सचिनजी अहिर साहेब, खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री बाबाजी शेठ काळेसाहेब व सुधीर मुंगसे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही सभा पार पडली. सभेत मार्गदर्शन करताना आमदार सचिनजी अहिर साहेबांनी वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांची शिवसेना आदरणीय पक्षप्रमुख व माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आणि युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली पुढे नेत असून सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि सर्वांगीण विकासासाठी कार्य करणं हे शिवसेनेचं ध्येय असल्याचं ठामपणे सांगितलं. त्यांनी कार्यकर्त्यांनी एकजुटीनं काम करत तळागाळातील लोकांपर्यंत शिवसेनेचे विचार पोहोचावेत असे आवाहन केले. यावेळी आमदार बाबाजी शेठ काळे साहेबांनी येत्या निवडणुकीत तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितींवर शिवसेनेचाच भगवा फडकणार असा ठाम विश्वासही व्यक्त केलाय. सौ विनया मुंगसे यांनीही जनतेच्या विश्वासावर आणि कार्यकर्त्यांच्या बळावर विकासाची नवी दिशा देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. या सभेला श्री चंदनदादा मोरे, पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्णावट, राजगुरुनगर.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.